थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी सर्वात टॉपचे औषध. कपाशीला आज रोजी 80 ते 90 दिवस पूर्ण होऊन गेलेले आहे. जसे की सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जे महत्त्वाचे किडे आहेत ते म्हणजे थ्रिप्स आणि पांढरी माशी. तर हे कंट्रोल करण्यासाठी कोणते कॉम्बिनेशन किंवा कोणते मॉलिक्युल्स घेणं गरजेचे आहे ह्या बाबतीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे अपडेट्स सर्वात आधी आपणास मिळेल. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड आपणास आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचं आणि फायदेशीर टिप्स देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थ्रिप्स हे फक्त कपाशी या पिकावरच येत नसून प्रत्येक पिकावर येत असते. थ्रिप्स हे अतिशय बारीक म्हणजे सूक्ष्म कीड असून हे डोळ्यानं लवकर दिसत नाही. ज्या वेळेला आपण कपाशीचे पानं घेऊन ज्या वेळेला त्यांना वरून असे झटका दिला तर ते आपल्या तळ हातावर पडल्याच्या नंतर बारीक कीड हे चपळ तिरपे पळताना दिसतात. हे थ्रिप्स हेवी अटॅक आल्याच्या नंतर कापसाच्या किंवा कोणत्याही वनस्पतीच्या पानावरील पृष्ठभाग पाठीमागील जे भाग आहे हे खरचटल्यासारखं आणि विटकरी कलर दिसतो. ज्या वेळेला हेवी थ्रिप्स येऊन गेलेला असतो त्यावेळेला तिथे ते थ्रिप्स दिसणार नाही, परंतु जे खरचटलेला भाग आहे विटकरी किंवा तांबडसर जे भाग आहे हे याच्यावरून आपण थ्रिप्स ओळखू शकतो. कृषी मित्रांनो, थ्रिप्स हे शक्यतो सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्यामध्ये हेवी प्रमाणात येतो. त्यासाठी 30 ते 40% उत्पन्नात घट येत असून त्याच्यावर नेमकं उपाय काय करायचे ह्या बाबतीत आपण पाहूया. आता बरेच शेतकरी बांधवांचं तिसरा आणि चौथी फवारणी झाली असेल, आता पाचवी फवारणीच्या तयारीमध्ये आहे. ह्या पिरियडमध्ये ह्या वर्षी अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं आणि कपाशीतील जे अंतर आहे हे 4x1, 3x1 तसंच 5x1 असल्यामुळं कपाशी पीक सुद्धा दाटलेले आहे आणि हवा खेळती नसल्यामुळे पातेगळ सुद्धा होते. तर मी थ्रिप्स बरोबर तुम्हाला पातेगळ तसंच पातेगळवर काय उपाय हे सुद्धा याच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सगळ्यात बेस्ट कॉम्बिनेशन जर पाहायचं असेल तर कपाशीमध्ये जर हेवी थ्रिप्स येत असेल तर मागील जी तिसरी आणि चौथी फवारणी घेतलेली त्या व्यतिरिक्त असा वेगळा कॉम्बिनेशन घेतला ज्याच्यामध्ये पिफ्रोनिल हे कंटेन्स असतील असे औषधी मार्केटमध्ये बरेच कंपनीचे उपलब्ध आहेत. जसे की घरडा कंपनीचं पोलिस हे कीटकनाशक किंवा बायरचं लिसेंटा, हे कोणत्याही दोन्हीपैकी एक प्रति पंप 8 ग्रॅम याप्रमाणे जर घेतलं तर रस शोषण करणाऱ्या किडी म्हणजे थ्रिप्स याला चांगल्या प्रकारे रामबाण उपाय ठरते. त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं सिमोडीज जे की 15 ते 20 मिली प्रतिपंप याप्रमाणे सुद्धा स्प्रे केल्यास, पण ते खर्चिक आहे, जास्त खर्च करायचं नसेल तर पोलिस किंवा लिसेंटा आपण घेऊ शकतो. आणि त्याच्याही पेक्षा जर चांगल्या चांगल्या मॉलिक्युल जर पाहायचं झालं तर डेलिगेट ज्यानं अळी आणि थ्रिप्स जे की कोर्टेवा कंपनीचं आहे हे चांगल्या पद्धतीने नियंत्रण करू शकते. कृषी मित्रांनो, हे झालं थ्रिप्ससाठी म्हणजेच फुलकिडे याच्यासाठी. परंतु पोळाच्या अमावस्येच्या नंतर हे जे पतंगाने अंडी घातलेली आहे ती अंडी तसंच अळी आणि पतंग हे नष्ट करण्यासाठी प्रिफेनोफॉस 50% म्हणजेच क्युरिक्रॉन किंवा आपण नॅशनल पेस्टिसाइडचं प्रिफेनोफॉस 50% हे कोणत्याही कंपनीचं चांगल्या कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकतो. तर अळीनाशक आणि कीडनाशक जसं थ्रिप्ससाठी पोलिस असेल, लिसेंटा असेल, तसंच सिमोडिस ह्यापैकी कोणतेही एक कीटकनाशक आणि त्याच्यासोबत अळीनाशक आणि जर पातेगळ वगैरे होत असेल तर बोरॉन 15 ते 20 ग्राम आणि प्लॅनोफिक्स ज्याच्यामध्ये नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आहे हे औषध घेऊन आपण जर स्प्रे केलं तर पातेगळ आणि थ्रिप्सपासून चांगल्यात चांगलं आपण बचाव करून आपल्या प्लॉटची कंडिशन चांगली ठेवू शकतो. तर संक्षिप्त रूपामध्ये ही माहिती कशी वाटली हे नक्की मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.